जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झालेला आहे. आज आहे सोमवार आणि आज आहे गौरी विसर्जन. दोन दिवसापासून व्हिडिओ बनवलेले आहे, पण मला एडिटिंग करून ब्लॉग बनवता आलेला नाही आहे. पण आज फ्री झाल्यानंतर मी जवळपास जे शॉर्ट व्हिडिओ असतील की लाँग व्हिडिओ असतील ते मी तुम्हाला एडिटिंग करून ब्लॉगमध्ये दाखवणार. आमच्याकडे पाहुणे पण आहे आणि गौरी पण आहे. तर आता आज तर गौरी, हे बघा गाईज, आज गौरी विसर्जन होणार आहे. आणि ही आमची जानू. जानू हाय कर बेटा. आणि हे आमचे साहेब <laughs> लाडके धीर. आणि हे आहेत बघा हो पिनू. हम्म. आणि हे आमचे सासरे. पुढे मागे जा. दादू चप्पल थांबा थोडं.
हा ना. उभं राहायचं. हिच्याजवळ उभं राहायला बस हात जोड.
राहा सगळे उभे.
राहू जोड व्यवस्थित. राग आला का? व्यवस्थित हात जोड.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
एक दोन तीन चार.
लाडू फुटला.